रामकृष्ण हरी मंडळी, तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं Varsha Diwase Mangalwedha YouTube चॅनलमध्ये आणि आम्ही चाललो आहोत शाळेत कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी. तर चला तर पाहूया. कर कर आलेला आहे आमचा पैलवान. चल शाळेत माळी आलेलो आहोत आम्ही शाळेत आणि ह्या माझ्या मैत्रिणी. पेपर कसा गेला? कबड्डी बघायला चाललाय.
खिडकीत आनंद.
तर चला जाऊ. कबड्डी मॅच अजून काही चालू झाले नाही. आम्हाला ही होतं की आमची ही काय म्हणायचं, पेपर होपर्यंत झालं नाही पाहिजे. काय म्हणायचं म्हणायचे, पेपर होपर्यंत काही स्पर्धा चालू झाली नाही पाहिजे. आणि आता अखेर आमचा पेपर संपलेला आहे आणि मग आता काय प्रमुख पाहुणे, ती पंच कमिटी, सगळं पूजन बिजन झालंय, पण अजून काय इथं स्पर्धा चालू झाली नाही. त्या आपण बघू शकता कुठे आहे मॅच. इथे एक आहे आणि इथे एक आहे मॅच. पण विचारू कुठल्या कॉलेजमधून आले त्या कबड्डी खेळण्यासाठी.
पाणी.
ओके, कबड्डी खेळण्यासाठी आलाय.
हा, कबड्डी.
तुमचा कॉलेजमधनं किती संघ आले?
एकच आलं.
मुलांचं नाही आला का? हा. कॅप्टन कोण आहे तुमच्या ह्याची? नाव काय तुमचं?
पोकटेश्वरा.
कसं वाटलं आमच्या शाळेचं ग्राउंड?
मस्त आहे.
सामना तयारी, सामना चालू झाला नाही अजून?
नाही अजून, अजून स्पोर्ट पडले नाहीत.
हम्म all the best.
Thank you.
इकडं ह्या दुसऱ्या खेळाडू ताई इकडे जेवत आहेत, त्यांना विचारा तुम्ही कुठल्या कॉलेजमधून आहे? कुठल्या? कॅप्टनचाच आवाज येणे. कॅप्टन किती संघ आले तुमच्या शाळे कॉलेजमधनं? एक का दोन? हे दोन म्हणतात, एक म्हणते. कसं वाटतंय खेळाबद्दल? काय भीती वाटते का एक्साइटमेंट आहे?
म्हणल्यानंतर ना कसं भिल्यावर चालतंय का?
जिंकूनच जाणार का? कसं वाटलं आमचं डीएमकेजी कॉलेज ग्राउंड? कसं वाटलं आमचं? Thank you. ताई, तुम्ही कबड्डी सामन्यासाठी कुठल्या गावाहून आलाय? पंढरपूर. आणि <laughs> कॅप्टन कोण आहे टीमचं?
मी.
काय सांगाल तुमच्या संघाबद्दल? किती ग्रुप आले तुमचे संघ?
आमचा एकच संघ संघ आहे स्वेरीचा. आम्ही स्वेरीकडून आलेलो आहे, Gopalpur, Sweri college of engineering Pandharpur autonomous. आणि इथं दलित मित्र कदम इंग्लिश स्कूल, इथे आम्ही खेळण्यासाठी आलो आहे. आमचा संघ खूप छान आहे. सो
काय जिंकणार का?
आलो म्हणजे जिंकून तर जाणार.
कसं वाटलं आम्हाला आमचं कॉलेजचं ग्राउंड यशवंत मैदान?
दहावी पर्यंत मी याच कॉलेजमध्ये होते, माझं पण कॉलेज आहे, त्यामुळं छान वाटते.
असं आहे काय?
शाळेच्या म्हणजे आपण अगोदर जिथे शिकलो तिथेच आपण परत रिटर्न मॅच साठी आलो.
तुझं नाव काय?
माझं नाव नम्रता दिगंबर घुले.
सपक टकरा प्लेअर आहेस काय?
येस.
अरे बापरे. तर आता इथं अजून एक संघ आम्हाला दिसलेला आहे. ताई, तुम्ही कुठल्या संघ गावावर नाही? कॉलेजचं नाव काय तुमच्या?
कॅप्टन कोण आहे तुमच्या संघाचा? काय सांगाल, आमचं ग्राउंड कसं वाटलं तुम्हाला? यशवंत माई एकदम मस्त आहे. काय मग कसा उत्साह आहे, आनंद? काय जिंकाल का काय? ओके. ही झालेली आहे अक्कलकोट मुलींची टीम आणि इकडं आहे मुलांची. काय सांगाल, कुठल्या कॉलेज नाही? कॅप्टन कोण आहे? अरे त्यामुळे तर म्हणले आमचे. बर, काय सांगाल उत्साह खेळण्याचा?
काय अजून चालू नाही मॅच.
काय कंटाळा आला काय बसून? म्हणजे खेळण्याचा उत्साह फार आहे काय? म्हणजे जिंकूनच जाल काय? कोच तुमचे कुठे आहेत? काय सांगाल कोच, तुमचं नाव काय? ओके, काय सांगाल तुमच्या टीमचं?
आमच्या टीमचं चांगलं प्रोत्साहन आहे.
हा,
टीम सध्या आमची प्रॅक्टिस.
विचार आहे तुम्ही कुठल्या कॉलेजमधनं आहे? तुम्ही कुठल्या कॉलेज नाही? कुठं आलं? कि तुमचा किती संघ आली तुमचे? हा, कसं वाटतंय तुम्हाला? एकदम जिंकाल की भीती वाटते?
तशी भीती पण आहे, पण जिंकून जाण्याची.
कसं वाटलं आमचं कॉलेज? तुम्ही काय सांगाल कबड्डी सामन्याबद्दल तुमचं मत
काय सांगू सांगू
कसं? म्हणजे तुम्हाला आवडतंय का बघायला कबड्डी गेम आवडते? कधी खेळलाय का नाही?
खेळलंय ना, लहानपणी असताना खेळले कबड्डी.
आणि आता खेळणार का भविष्यात संधी मिळाली तर?
आता नाही. खेळलंय की.
तर आता आम्ही संघ तयार करू, बघूया तयार होते त्या नाही ते खेळायला. आता तर म्हणले त्या बघू. कबड्डी बघण्यासाठी ती बारकं बाळ पण आले. आता सध्या आता आम्ही चाललो आहोत पेट पूजा, म्हणजे आता काय तर खायला आणायला चाललोय, कारण पेपर सकाळी आठ वाजल्यापासून किती वाजेपर्यंत, सॉरी दहा वाजेपर्यंत नाही अकरा वाजेपर्यंत पेपरचं टायमिंग माहित नाही, पेपर द्यायला चालली तिला आज वाटत बारावी आपली.
दोन पेपर होते का?
दोन पेपर असल्यामुळे एक्झॅक्टली लक्षात नाही राहिलं. आदल्या दिवशी आम्ही अर्ध्या रात्री सिलेबस वडणाऱ्या कव्हर करणाऱ्या पुरी द्या, त्यामुळं एवढं काय लक्षात नाही राहिलं. चला तर आता खायला जाऊ,
दुकान दुकान
दुकानला जाऊ. हे आमचे एवढे शहाणे व्यक्तिमत्व आहेत, हुशार. पेपर झालेला आहे आणि वर्गातच बॉटल ठेवलेली आहे यांनी. आता बॉटल आणायला परत वर्गात जावं लागलं आम्हाला. चला, एवढा मोठा गड किल्ला आम्हाला चढ करून वर जायचा आहे कॉलेजला, आणि बाटल्या आणण्यासाठी आता एवढ्या पायऱ्या चढाव्या लागतात ह्यांच्यामुळे. कोणामुळं? ह्या व्यक्तीमुळे. चेहरा दाखव तुझा, हिच्यामुळे झालंय सगळं. आता सगळं दुकानाचं सगळं बिल तू देणार आहे, बिल तू देणार आहे. कुठे आहे बाटली? फायनली मिळालेली आहे, खिडकीत ठेवती नशीब. अरे चला परत खायला आणायला जाऊ.
हा दुखायलाय फोन पकडू, पण आता काय करायचं, ब्लॉग ब्लॉग करायचं म्हणजे तेवढं तर सहन करावं लागणार आहे. आता काय करलाय?
पाच रुपये आम्ही खायला नाही चाललोय दुकानला. चला आता घरी.
कॉलेजला गेलो तरी अजून एक रुपये आणि पाच रुपयेच खातोय बघा. पिझ्झा बर्गर आम्हाला काही सवय नाही. मिरच्या आणि पार्ले चॉकलेट कोणी कोणी लहानपणी खाल्ले कृपया कमेंट बॉक्स मध्ये नक्कीच सांगा की लहानपणी चिंचेचे गोळे, मिरच्या, शेव आणि पार्ले चॉकलेट कुणी कोणी खाल्लंय ते कमेंट बॉक्स मध्ये नक्कीच सांगा. आणि अजून पण कोण खात असेल तरी पण कमेंट बॉक्स मध्ये सांगा. चला, मिरची आणली, मिरची खालवलंय. कुठे गेले? चला चालेल, फास्ट झाला जरा, फास्ट झाला. तुम्ही खाल्लं का? कमेंट बॉक्स नक्की सांगा. तिखट मिरची एक नंबर लागते काय, एवढी काय तिखट नाही माझ्या तरी. आम्ही जे खातो ते बांबू रोनक भातात टाकून शाळेचा, ती जी एक नंबर लागते ना, ती कुठंच सवय नाही त्या गोष्टीची. पिझ्झा बर्गर काय कुठली जरी गोष्ट खाल्ली तरी मिरची पुढं चिंचच्या गोळ्या पुढं ती कमीच आहे माझ्या मते तरी. स्पर्धा काय चालू होई नाही, आता घरी जातो, जेवण करतो, मग रिटर्न येतो. ही काय येणार नाही, ती पण पूर्वी काय येणार नाही लक्ष्मी, तर मला एकटीलाच यावं लागेल स्पर्धा शूट करण्यासाठी. चला तर बाय, चाललो आहोत घरी. आता घरी जाऊन परत रिटर्न यावं लागेल मला. ही जी इच्छा आहे, ही जी बी इच्छा आहे, इथं बी आहे, माझी पण इच्छा आहे.
खायला लागले ते साक्षात.
पण काय झालंय माहित आहे का, आम्ही सगळं पैसे उडवले ते कुरकुरे खाण्यात आणि मिरच्या खाण्यात, त्यामुळे आता आईस्क्रीम खायला पैसे नाही ते.
पैसे.
चला घरला गपगुमान, उद्याच्याला बघू कबड्डी असली तर उद्या खाऊ, नाही दुकानात न खाऊ. इच्छा आपकी जरूर पुरी होगी. जाना अभ्यास करा पेपरचा. मला परत रिटर्न यायचं शाळेत, करून अजून मॅच चालू झाल्या नाहीत. घरी जाऊन आता मस्त जरा फ्रेश होऊन बाहेर येते, जाऊ तोच तर स्पर्धा चालू होते. अजून पेपरचा अभ्यास करायचा आहे, पण मी कबड्डीची मॅच बघितल्याशिवाय थांबणार नाही. फायनली मी आत्ता घरी आले. शाळेत तर काय अजून स्पर्धा चालू झाल्या नाहीत, कधी होते कोणास ठाऊक. आता मी फ्रेश होते, फोन चार्जिंगला होती मेन पॉईंट, कारण बाकीचं परत कबड्डीचे मॅचेस शूट करायचे आणि जरा अभ्यास पण करते, मग शाळेत जाते. तर आता आम्ही चाललेलो आहोत शाळेत. मी राया, राया कुठे राया, कबड्डीच्या मॅचा चालू झालेल्या आहेत. आवाज यायला लागलाय शाळेतनं, कारण घराच्या जवळ शाळा असल्यामुळं शाळेत कुठले कार्यक्रम असलेले की घरी आवाज येते. तर आता किती वाजले, दोन वाजलेत आत्ता. आत्ता चालू झालेत मॅचा एवढ्या उशी वेळानं, कारण प्लेयर अजून यायची एंट्री बाकी होते त्यांचं काय काय लिगली काय काय असतं ते. आणि आता चाललोय परत शाळेत. चला let's go. शाळेत सध्या आलेलो आहोत.
आता आम्ही शाळेच्या ग्राउंडवर मी पप्पा राय आलेला आहोत आणि इथं मुलींच्या संघाची कबड्डी चालू आहे. आता सध्या मुलींचीच कबड्डी चालू आहे, अजून मुलांची काही चालू झालेली नाही आहे. आणि बघू आपण सामना किती रंजकदायक होणार आहे ते. आणि मला मुली पण फार सुंदर कबड्डी खेळतात काय माझ्यामध्ये तरी, कारण मुलांपेक्षा तर जास्त एक नंबर कालचं आणि आजचं बघायला गेलं तर मुलींनीच छान खेळलेलं आहे माझ्यामध्ये तरी. हम भी किसी से कम नहीं है. मी पप्पा राय आता घरी चाललेलो आहोत आणि जाता जाता आम्हाला दीवला पण घ्यायचं होतं शाळेतनं आणि घरी थोडंसं काम असल्यामुळे आम्ही काय पूर्ण फायनल मॅच होईपर्यंत थांबलो नाही. आता उद्याच्या भागामध्ये म्हणजे उद्या दिव उद्या सेमीफायनल आहे ना, मग उद्या बघू कोण जिंकतंय आणि मुलांचा संघ कसा कशा प्रकारे खेळतो ते बघूया आपण उद्या. आणि आज आहे कबड्डीचा सेकंड डे, आज सेमीफायनल आहे. काल मुलींची आणि मुलांची झाली, काल मुलींची फायनल होऊन गेली आणि आता मुलांची सेमीफायनल. चला तर बघू. आत्ता सकाळचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि आत्ताच पहिल्या मॅचचा आणि संघाचा आत्ताच अनाऊन्समेंट केलेले आहे आणि आत्ता खेळाडू आलेले आहेत ग्राउंडवर. मग चला तर बघा आपण पाहूया सेमीफायनल कबड्डी स्पर्धा. आत्ता सामना चालू झालेला आहे आणि काय चालू आहे त्यांचं मलाच कळलं नाही. हा चालू झालंय, चालू झालाय सामना चालू झालाय. हा मुली आणि मुलांच्या संघानं दोघांनी सुद्धा एक नंबर कडक असे कबड्डीचे सामने झालेले आहेत शाळेमध्ये. आणि आता तर आम्हाला पण वाटायला की आम्ही पण कबड्डी सुरू करावं खेळण्यासाठी. एक नंबर. तिकडच्या ग्राउंडवर पण एक सामना चालू आहे, इकडच्या ग्राउंडवर सामना चालू आहे. इकडं आलेला आहे आमचा ढोल पथकातला. हाय, कसा आहे? बरं आहे. मॅच संपलेली आहे, ब्रेक झालाय. आता ब्रेक तर लय मोठा असते, त्यामुळे आता आम्ही घरी जातो. बस, धन्यवाद. आता चाललो आहोत घरी, दमलेलो आहोत. अनुज, कशी वाटली मॅच तुला? दिशी नाही जरा
मला काय त्यातलं कळत नाही, त्यामुळे मी काय तुम्हाला बोलू शकत नाही.
कळत नाही तुला मॅच?
काय सुद्धा कळत नाही मॅच मधलं मला.
बर, बघायला कसं वाटलं?
बघाय चांगलं वाटलं.
तर मंडळी, तुमच्या शाळेत पण अशा कबड्डीच्या स्पर्धा भरवल्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.